ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता दोन महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. एक तर या सगळ्या केसमध्ये रविराज आपला निर्णय बदलून आता त्या एका व्हिडिओमुळे अर्जुनच्या साथीने ठामपणे साथ देणार आहेत आणि दुसरं म्हणजे हरीश मेलेला नाहीये, जिवंत आहे याचा पुरावा सापडणार आहे. हो, या दोन गोष्टी कशा घडल्यात, रविराजांनी अर्जुन ऐकत राहिल्यावरती काय धमाका झालाय पाहूया. एकतीस मेच्या भागामध्ये सायली सारखं सारखं तो दामिनीचा व्हिडिओ पाहत असते आणि खूपच अस्वस्थ होत असते आणि ते विचार करते काहीही झालं तरी मला अर्जुन सरांशी बोलायलाच पाहिजे. आणि ते अर्जुनला फोन लावते आणि दामिनीच्या व्हिडिओबद्दल बोलते. अर्जुन म्हणतो, हे बघ, तो व्हिडिओ डिलीट करून टाक आणि तू शांत राहा, त्या व्हिडिओबद्दल विचार करू नको. तुझी तब्येत तुला चांगली ठेवायची आहे ना, तुझी तब्येत जर चांगली राहिली तरच तू मधुभाऊंना सांभाळू शकशील ना, आणि त्यामुळे हा डोक्यातनं विचार काढून टाक, दामिनीचा विचार अजिबात करू नको. मी सांगितलं ना तुला, मी घरी आल्यावरती या विषयावरती बोलूया. असं म्हणत अर्जुन तो व्हिडिओ बघू नको असं सायलीला सांगतो आणि त्यानंतर मग आता सायली शांत बसते. तरीसुद्धा तिच्या मनातून विचार काही जातच नसतात की या सगळ्यामध्ये या व्हिडिओमुळे लोक तोच तोच विचार करतील का की मधुभाऊंनीच हा खून केलेला आहे म्हणून. असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये सतत तो विचार घोळत असतो आणि ती खूपच अस्वस्थ असते. आणि त्याच वेळेला इकडे मात्र आता प्रियाला चांगलंच पटवून देत असतात ते म्हणजे प्रताप सांगत असतो, हे बघ प्रिया, कसं आहे ना, त्यावेळेला तू खोटं बोललीस पण तुझी बाजू आम्ही समजून घेतली ना, मग मधुभाऊंची पण काहीतरी बाजू असेल ना, ते सुद्धा खरं बोलत असतील. यावरती प्रिया म्हणते, हो पण त्यावेळेला मी काय झालं होतं, साक्षीसोबत मी का बोलले हे मी कोर्टात सांगितलं होतं. प्रताप म्हणतो, मग तेच ना, तुला तुझी बाजू सांगायला वेळ मिळाला ना तर मधुभाऊंना सुद्धा त्यांची बाजू सिद्ध करायला वेळ मिळाला पाहिजे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मधुभाऊ दोषी आहेत असं मी मानणार नाही. यावरती प्रिया म्हणते, म्हणजे तुम्ही मला आता खोटारडी म्हणताय का, मी खोटारडी आहे का? मग कल्पना तिला आता जवळ घेते, नाही ग, असं ह्यांना काहीच म्हणायचं नव्हतं. प्रिया म्हणते, मी खोटारडी नाहीये, मी खोटारडी नाहीये, बाबा मला खोटारडी म्हणतायत. यावरती प्रताप चिडतो आणि म्हणतो, हे बघ, एकतर हे कोर्ट नाहीये आणि तुला खोटं खरं करण्याचा माझ्याकडे कोणताही अधिकार नाहीये. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे, दुसऱ्याला चुकीचं ठरवताना आपण सुद्धा या चुका केलेल्या आहेत आणि त्यामुळे दुसऱ्याला बोलण्याचा आपल्याला अधिकार नाहीये. ही गोष्ट आपण ठाम लक्षात ठेवायची. प्रिया विचार करते की इथे आपली काही डाळ गळणार नाहीये आणि आपण इथे काहीही बोललो तरी आपल्यालाच या सगळ्यामध्ये अडकावं लागेल, त्यामुळे गप्प बसलेलं बरं. म्हणून आता प्रिया म्हणते, ठीक आहे, यापुढे मी लक्षात ठेवीन की काहीही झालं तरीसुद्धा मी आता कोणत्याच बाबतीत बोलणार नाहीये, कारण माझं वागणं चुकीचं दिसत असेल तर मी गप्पच बसते कशी. असं म्हणत प्रिया तिकडून काढता पाय घेते, कारण इकडे प्रताप आपली डाळच गळू देत नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा प्रताप आपल्याला या सगळ्यामध्ये आता ताकास तूर लागू देत नाहीये आणि सोबतच कल्पनाला सुद्धा आता तो ते सगळं बोलायला लावतोय, त्यामुळे प्रिया गडबडते आणि गडबडलेली प्रिया आता तिकडून तडक निघून जाते. प्रिया निघून गेल्यावरती मग आता कल्पनाला तिचा पुळका येतो. कल्पना प्रतापला सांगायला लागते, काय चाललंय घरामध्ये, इतके वादविवाद चाललेत आणि आज तुम्हाला हा वादविवाद उकरून काढायची गरज होती का? असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, तू विसरली असशील ना तरी मी विसरली विसरलो नाहीये की आपल्याला दोन सुना आहेत आणि तू पण ही गोष्ट प्लीज विसरू नकोस. कसं आहे ना, एका सुनेसाठी दुसऱ्या सुनेवरती अन्याय करणं हा माझा स्वभाव अजिबात नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये पुन्हा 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 सायलीला चूक ठरवून हिला बरोबर करणं बंद कर, कारण तन्वीच्या बाबतीत खोटारडेपणा आपल्याला लक्षात आलेला आहे आणि त्यामुळे प्लीज या सगळ्या चुका करणं सारखं सारखं बंद कर. कल्पनाला सुद्धा आता प्रतापने असं काही फटकारलेलं असतं आणि प्रताप ठामपणे या सगळ्यामध्ये आता बाजूने सायलीच्या उभा राहिलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे रविराज तो व्हिडिओ पाहतात आणि तिकडे प्रतिमा सुद्धा बसलेली असते, नागराज सुद्धा असतो. रविराज म्हणतो, मला तर हे काही कळतच नाहीये, हे अचानक कसं काय होतंय, अचानक ती डेड बॉडी कशी काय सापडते, अचानकपणे या सगळ्यामध्ये मीडिया हे सगळं उचलून काय धरते, अचानकपणे या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत ना, मला हे काही पटत नाहीये. आणि इंटरनेटवरती कोणताही पुरावा नसताना मधुभाऊंना खुनी ठरवलं जातंय. सिरियसली मला तर या गोष्टीचं महत्त्वच काही कळत नाहीये. म्हणजे हे सगळं काय घडतंय, कसं घडतंय? आणि त्यात दामिनी देशमुख ती पण अशीच मुलाखत देतीये, ती अशीच मुलाखत देते की या सगळ्यामध्ये आता मधुभाऊच दोषी आहे. मला तर हे सगळं खूपच ड्रामॅटिक वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, खरं सांगू का तर मला ना मधुभाऊ खूप साधे सोपे सरळ वाटतात आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी पहिला सुद्धा खून केला असेल असं मला बिलकुल वाटत नाहीये. आता इकडे नागराज विचार करायला का नाही नाही यांचं कन्व्हर्सेशन भलत्याच मार्गाला चाललंय, मला याच्यामध्ये इंटरप्ट करायलाच पाहिजे. आणि नागराज म्हणायला लागतो, वहिनी अगं तुला वाटून काय होणार आहे, कसं आहे ना, भले भले गुन्हेगार दिसतं तसं नसतं. दादाला विचार, कोर्टामध्ये अनेक केस होत असतात, अनेक अशा केस असतात की ज्याच्यामुळे गुन्हेगार हा गुन्हेगार वाटतच नाही, तो एकदम साधा भोळा माणूस वाटतो, पण या सगळ्यामध्ये तो गुन्हेगार निघतो. अगं तसंच असतं आणि तुझ्या विश्वासाला कोण तिकडे महत्त्व देणार नाहीये, कळतंय का तुला वाटलं काय आणि तुला नाही वाटलं काय, या सगळ्यामध्ये आता काहीही फरक पडत नाहीये, त्यामुळे तू नको तुझं ओपिनियन देऊ असं म्हणत तो आता इकडे प्रतिमाला डॉमिनेट करायला लागतो आणि त्यावरती मग रविराज ठामपणे प्रतिमाच्या बाजूने उभे राहतात आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, काय बोलतोस तू, आणि खरं सांगू का तर अशा पण केस मी पाहिलेल्या आहेत ज्या केसमध्ये आता इकडे इंटरनेटवरती म्हणजे कोर्टाने गुन्हेगार ठरवण्याच्या आधी इंटरनेटवरती एखाद्याला गुन्हेगार ठरवून मोकळं झालेलं आहे. इंटरनेट कोणताही पुढचा मागचा विचार न करता एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवतं आणि नंतर कळतं की ती व्यक्ती गुन्हेगारच नव्हती आणि ती व्यक्ती बरोबर होती, ती व्यक्ती चुकीची नव्हती आणि त्यानंतर काही उपयोग नसतो, कारण इंटरनेटवरती बरंच हवा झालेली असते. तशासुद्धा केस मी पाहिलेल्या आहेत आणि मला ही केस तशीच वाटते. रविराजांना ठामपणे वाटत असतं की अचानकपणे ही डेड बॉडी सापडणं आणि त्यात मधुभाऊंना गोवलं जाणं, त्यात दामिनीने मुलाखत देणं हे खूप चुकीचं आहे. मग रविराज म्हणतात, नाही, मला या गोष्टीमध्ये खूप मोठा डाऊट आहे. या सगळ्यामध्ये मी आता अर्जुनशी बोलेन, अर्जुनशी चर्चा करेन आणि या केसवरती मी जरा फोकस करणार आहे. मी पोलिसांशी बोलेन, नक्की काय आहे हे मी जाणून घेईन. त्याच वेळेला आता मी गप्प बसेन. मला अर्जुनसोबत बोललंच पाहिजे, खरं काय खोटं काय हे मला कळलंच पाहिजे, कारण कसं का होईना काही वेळासाठी मी या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह होतो आणि त्यामुळे नक्की काय आहे हे सत्य मी जाणून घेणार शंभर टक्के. हे म्हटल्यावर ती आता इकडे नागराज गडबडतो, नागराज गडबडतो आणि विचार करायला लागतो, अरे देवा, हे तर खूपच मोठा प्रॉब्लेमॅटिक गोष्ट झालेली आहे. म्हणजे जर का दादानी या सगळ्यामध्ये लक्ष घातलं तर संपलं. अर्जुन आणि दादा जर का एकत्र आले तर मात्र आमचं काही खरं नाहीये. आम्ही या सगळ्या केसमध्ये अचानक अडकलो जाऊ आणि आम्हाला मग मात्र काहीच करता येणार नाहीये. नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा दादा या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला नाही पाहिजे. असं म्हणत नागराजच्या डोक्यामध्ये आता विचार यायला लागतो की या सगळ्या दोघांना एकत्र येऊ द्यायला नाही पाहिजे. असा विचार करत आता मग आता इकडे नागराज काहीतरी प्लॅन करत असतो. तोपर्यंत अर्जुन येतो आणि सायलीला सांगतो, हे बघा, हे तुम्ही कॉफी घ्या आणि शांतपणे बसा बरं. सायली म्हणते, नको नको, मला खरंच कॉफी नको आहे. अर्जुन म्हणतो, डोक्यामधनं विचार काढून टाका आणि या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. सायली म्हणते, खरं सांगू का तर सकाळी मी तुम्हाला फोन काहीतरी वेगळंच सांगण्यासाठी केला होता. अर्जुन म्हणतो, काय सांगण्यासाठी केला होता? यावरती मग सायली सांगायला लागते, आज खूप मोठी गोष्ट झाली. बाबांनी माहिती आहे का प्रियाला या सगळ्यामध्ये माझे पाय दाबायला लावले. बाबांनी माझे पाय प्रियाला दाबायला लावल्यामुळे मग मात्र आता प्रिया चांगली सटपटलेली आणि बाबांनी अशी काही युक्ती केली की तिला नाही पण म्हणता नाही आलं. असं म्हटल्यावर ती सायली सगळी घडलेली घटना सांगते आणि प्रियाने कसे पाय दाबले हे सुद्धा सांगते. अर्जुन म्हणतो, काय इतकी मोठी गोष्ट झाली, ही तर मस्तच डॅडनी एकदमच छान गोष्ट केलेली आहे. म्हणजे डॅडचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हणत आता इकडे अर्जुन खूप खुश होतो आणि तो सांगायला लागतो, खरं सांगू का तर तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. उद्या आपल्याला फेस आयडेंटिफाय करण्यासाठी जायचं आहे. त्यावरती आता इकडे भूमी म्हणते, फेस आयडेंटिफाय आणि ते कसलं? यावरती मग आता सांगायला लागते सांगायला लागतो अर्जुन, हे बघा इकडे आपल्याला जायचं आहे ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता फेस रिकन्स्ट्रक्शनची मी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, फेस रिकन्स्ट्रक्शनचं ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता ते हाडामासांचे जे काही सांगाडे आहेत ना, ते सांगाड्याच्या वरून आता त्याच्यावरचे नाक, डोळे, कान हे सगळं तयार केलं जाईल आणि हे सगळं तयार केल्यावरती मग आता त्याच्यामधून तो चेहरा तयार होईल ना, तो कदाचित आश्रमातला असू शकतो, म्हणून तुम्हाला या सगळ्यामध्ये तिकडे आता आयडेंटिफिकेशनसाठी यायला लागेल. जमेल ना? त्रास तर नाही ना होणार? यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, नाही, या केसच्या संदर्भात जी काही मला मदत करता येईल ती सगळी सगळी मदत करायला मी तयार आहे, तुम्ही काळजी करू नका. आता नेमकी तिकडे प्रिया टपकते, प्रिया टपकते हे सगळं ऐकते आणि विचार करते, अरे देवा, जर का या सायलीने तो फेस ओळखला किंवा हा फेस कुणाचा आहे हे कळला तर महिपत शिकरे चांगलाच अडकेल. नाही नाही, मला महिपत शिकरेला ही सगळी बातमी आता कळवायलाच पाहिजे. नक्की आता काय सत्य काय खोटं हे सगळं सगळं त्याच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. म्हणून घाई गडबडीत प्रिया आता ताबडतोब लगेच इकडे फोन करण्यासाठी आपला मोबाईल काढते आणि महिपत शिकरेला कॉल करते. ज्या वेळेला प्रिया महिपत शिकरेला कॉल करायला निघते त्यावेळेला महिपत म्हणतो, काय ग, तुझे दोन दोन बाप झाले ना, तुझ्या दोन दोन बापांनी तुला साधी अक्कल नाही का शिकवली की या सगळ्यामध्ये इतक्या रात्री फोन करायचा नसतो? यावरती प्रिया म्हणते, अहो ऐका तरी, तुम्ही जरा हॅलो वगैरे बोलायला तरी शिका. तुम्ही हॅलो नाही बोलत, काही नाही बोलतात आणि डायरेक्ट माझ्यावरती अटॅक करताय. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, कामाचं बोल. यावरती प्रिया सांगते, कामाचंच बोलायला मी कॉल केला आहे, तुम्ही माझं बोलणंच ऐकून घेत नाही आहात. यावरती तो म्हणतो, बोल ना. तर प्रिया सांगायला लागते, अहो मी आत्ता अर्जुन आणि सायली या दोघांचं बोलणं ऐकलेलं आहे. अर्जुन आणि सायली या सगळ्यामध्ये आता दोघं जण दोघं जण मात्र आता खूप मोठं प्लॅनिंग करतायत. ते फेस रिकन्स्ट्रक्ट असतं ना काय, ते फेस रिकन्स्ट्रक्ट करतात आणि फेस रिकन्स्ट्रक्ट करून मग आता तो चेहरा ओळखणार आहेत. यावरती महिपत कूल असतो, ओळखू दे, कोणाचाही चेहरा ओळखला तरी मला काही फरक पडत नाहीये, मला या सगळ्यामध्ये काहीही फरक पडत नाही, ओळखू दे चेहरा, काय होणार आहे त्याच्यानी, असं म्हणत महिपत फोन कट करतो. महिपत फोन कट करतो आणि त्यावेळेला प्रिया विचार करते, मरू दे, ह्याला जर का काहीच पडलेलं नाहीये तर मी कशाला या सगळ्यामध्ये यांना आता बोलू, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विचार करते की आज मला हिचे पाय दाबायला लावलेले आहेत, आज मला पाय दाबायला लावलेत, पण या सगळ्यामध्ये आता मी अर्जुन आणि सायली यांच्या पायाखालची जमीन जोपर्यंत हादरवत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी गप्पच नाही बसणार, असं म्हणत ती आता काहीतरी असा उद्योग करणार असते ज्याच्यामुळे आता अर्जुन आणि सायली यांना त्रास होणार हे शंभर टक्के. तिच्या डोक्यात काय चाललंय हे मात्र आपल्याला काहीच कळत नसतं. पण प्रियाचा प्लॅनिंग आता जबरदस्त असतं. प्रिया या सगळ्यामध्ये काहीतरी भयंकर प्लॅनिंग करायला निघालेली असते.
तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशीचा सीन आपल्याला दाखवायला जातो. सायली आता किचनमध्ये काम करत असते आणि ती आता सांगत असते विमलला, विमलताई अहो डबा काढा, एक एक ताजी ताजी पोळी आता मी भरून टाकते आहे यांच्या टिफिनमध्ये. विमल म्हणते, ताई पण ह्या पोळ्या गरम गरम भरताय पण खराब नाही ना होणार? यावरती सायली सांगते, नाही नाही, माझ्याकडे इंडिपेंडंट आटा आहे आणि तो इंडिपेंडंट आता आटा आट्याच्या खूप छानपणे पोळ्या होतात असं म्हणत आता इंडिपेंडंट आट्याची तिकडे ॲड केली जाते. सायली आता या आट्याचे काय काय फायदे असतात हे सुद्धा सांगायला लागते. मग विमल सुद्धा पोळी चाखून बघते आणि खूपच छान पोळी आहे असं आता म्हणायला लागते. त्यानंतर ती म्हणते, आता तर दुपारच्या जेवणामध्ये आणि आता अर्जुन सर अर्जुन भाऊ भाऊंच्या इकडे आता डब्यामध्ये, अर्जुन दादांच्या डब्यामध्ये सुद्धा आता छान टिफिन येतील. तोपर्यंत इकडे आता प्रिया विचार करत असते, हे कधी एकदा इथून बाहेर पडतायत आणि मी कधी एकदा माझा पुढचं प्लॅन वर्कआउट करते. आणि त्यानंतर प्रिया वाट पाहत असते ती अर्जुन सायलीच्या बाहेर जाण्याची. मग आता अर्जुन सांगायला लागतो विमलला की विमल, मी आणि सायली बाहेर चाललोय. सायली मग विमलला सगळे इन्स्ट्रक्शन देते, काय काय करायचं, कसं कसं करायचं हे सगळं विमलला सांगते. आणि विमलताई आम्ही आता बाहेर चाललोय, घरची जबाबदारी तुम्ही सांभाळा, आईंना वगैरे सांगा असं म्हणत मग मात्र सायली आणि अर्जुन बाहेर निघतात. त्यांना आता फेस रिकन्स्ट्रक्शनसाठी जायला लागणार असतं. तोपर्यंत प्रिया आता तिचा डाव खेळण्यासाठी पुढचं प्लॅनिंग करायला लागते आणि ती मधुभाऊंच्या खोलीत जाते. तिचा पुढचा डाव असतो की मधुभाऊंना इथून बाहेर काढणं, जेणेकरून ते महिपतच्या कचाट्यात अडकतील आणि महिपतच्या कचाट्यात अडकल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता तिचं काम सोपं होईल. मग प्रिया मधुभाऊंच्या खोलीत येते. मधुभाऊ उदासपणे एकटेच बसलेले असताना प्रिया आता त्यांना बोलायला लागते. प्रिया सांगायला लागते, काय सगळ्यांच्या जीवाला व्याप देऊन तुम्ही इथे निवांतपणे बसलेले आहात, काय तुम्हाला काहीच वाटत नाहीये? अजूनही मुलीच्याच घरामध्ये राहताय. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं तर मला इकडून जायचं आहे, पण साऊबाळ आणि आता जावई बापू हे काही मला जाऊन देत नाहीयेत. यावरती प्रिया म्हणते, हो पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुमच्यामुळे इकडे आता तिला किती त्रास होतोय ते, तुमच्यामुळे तिला इतका त्रास होतोय, तिला टोचून टोचून सगळं बोलायला लागलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही अजूनही इथे राहता. मधुभाऊ म्हणतात, मी म्हटलं ना मी म्हटलं ना की मी ह्या माझ्या मनाच्या विरुद्ध राहतोय. त्यांनी दोघांनी मला आता शपथ दिलेली आहे आणि म्हणून म्हणून आता मला इथे राहायला लागतंय. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते की हे बघा, तुम्ही आता या सगळ्यामध्ये इकडून निघून जाणंच सोपं आहे, कारण बघितलंच सायलीला कशी चक्कर आली, सायलीला चक्कर आली आणि या सगळ्याला कारणीभूत कोण आहात? तुम्हीच आहात ना. त्यामुळे सायलीला या सगळ्यामधून बाहेर काढण्याचं कामसुद्धा तुझं तुमचंच आहे ना. त्यामुळे तुम्ही तर म्हणता की मुलीच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नाहीये, मग इतका अपमान आणि हे सहन करत तुम्ही का राहता?
काय गरज पडले तुम्हाला इथे राहण्याची? सायलीचं जर का हित तुम्हाला हवं असेल तर ताबडतोब तुम्ही इकडून निघून जाणं हे सोयीस्कर आहे. पण तुम्ही काय करताय? तुम्ही इकडून निघून जात नाही आहात, उलट इथे राहून सायलीला त्रास देत आहात. तुमच्या जागी दुसरा कोणी खुद्दार बाप असताना तर तो इथे राहिला पण नसता, तो कधीच हे घर सोडून निघून गेला असता. कारण इथे आता इकडे मिंधेगिरी सुभेदारांची करत राहण्यापेक्षा तुमचं तुमचं आयुष्य आहे ना ते जगा की. या सगळ्यामध्ये सायलीला सुद्धा आता सुखाने जगू द्या की, असं म्हणत ती मुद्दामच मधुभाऊंना प्रेशराईज करत असते, जेणेकरून मधुभाऊ या सगळ्या प्रकरणामध्ये अडकावे आणि मधुभाऊ अडकून आता पूर्णपणे मधुभाऊंना त्रास व्हावा आणि हिचा प्लॅन फत्ते व्हावा. मधुभाऊ विचार करायला लागतात, ही बोलते ते बरोबर आहे, मला माझ्यामुळे जर साहूबाळाला त्रास होत असेल तर या सगळ्यामध्ये मला इकडून निघून गेलंच पाहिजे. आणि प्रियाचा प्लॅन यशस्वी होतो आणि प्रियाचा प्लॅन यशस्वी होत मधुभाऊ घर सोडण्याचा निर्णय घेतात आणि प्रियाला असं वाटत असतं. त्यामुळे मग आता प्रिया तिकडून निघून जाते. तिला वाटतं की आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपण पूर्णपणे मधुभाऊंना बाहेर काढण्यासाठी यशस्वी ठरलोय. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुन हे आलेले असतात फेस रिकन्स्ट्रक्शनच्या इकडे आणि आता अर्जुन सांगायला लागतो फेस रिकन्स्ट्रक्शनचं काम कुठे आलं? यावरती ते सांगतात, हे बघा तुम्ही हे सगळं करायला सांगितलंय पण यांना इकडे परमिशन मिळू शकत नाही, असं म्हणत सायलीला ते परमिशन नाकारतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, मी यांच्या इथे येण्याची परमिशन काढलेली आहे, या इथे येऊन फेस ओळखण्यासाठी किंवा आयडेंटिफाय करण्यासाठीच आलेले आहेत आणि ही राहिली परमिशन, असं म्हणत अर्जुन आता ती परमिशन सुद्धा दाखवतो. परमिशन दाखवल्यावरती मग मात्र आता त्या लोकांना नकार देता येतच नाही आणि सायलीला तिकडे आता थांबवायला लागतं. मग सायली आता हळूहळू फेस तो रिकन्स्ट्रक्ट होत असताना पाहते आणि त्यावरती ते लोक सांगतात, हे बघा मॅडम, हळूहळू हळूहळू आता ह्या फेसवरती एक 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 पोझिशन घेत तुम्हाला तो चेहरा तयार होईल. हा चेहरा ज्या वेळेला तुम्हाला तयार होईल त्यावेळेला तो चेहरा तुम्हाला ओळखीचा वाटेल, तुम्ही हळूहळू तो चेहरा बघायला लागा, असं म्हणत सायलीला तो चेहरा ओळखण्यासाठी सांगितला जातो आणि सायलीला तो चेहरा हरीशचा आठवतो. हरीशची आणि तिची शेवटची भेट आठवते. हरीशला तिने सांगितलेलं असतं की हरीश काका, या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ तुमच्यासाठी इतकं करतात, तुम्ही काय केलं? तुम्ही या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवलं, मधुभाऊंना आता खोटारडं ठरवलं, मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिलीत आणि हे सगळं सगळं सायलीला आठवतं आणि ती म्हणते हरीश काका. त्यावरती अर्जुन म्हणतो हरीश. आता हरीशचा चेहरा रिकन्स्ट्रक्ट झालेला असतो. त्यानंतर बिचारी सायली धडधडायला लागतं. किती काही झालं तरी ते आश्रमात तिचे काका होते आणि ती हरीशला फायनली ओळखते. हरीशला तिने ओळखल्यावरती मग तिला खूपच वाईट वाटायला लागतं. अर्जुन आणि चैतन्य तिला घेऊन रूममध्ये येतात. रूममध्ये म्हणजे आपल्या केबिनमध्ये येतात आणि ती रडायला लागते. हरीश काका कसेही असले तरीसुद्धा त्यांनी खूप मोठा वेळ आमच्यासोबत एकत्र काढलेला आहे.
खूप वेळ आम्ही एकत्र आश्रमात होतो आणि त्यामुळे हरीश काका यांची मला खूप आठवण येते आणि त्यांच्या अशा अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह न सापडता सांगाडा सापडतोय हे किती भयंकर आहे असं म्हणत सायली हमसाहुमशी रडायला लागते. त्यानंतर पुढचे आता हे सुरू होतं. हरीशचा खास मित्र त्याची भेट होते. हरीशच्या खास मित्राची ज्या वेळेला भेट होते त्यावेळेला अर्जुन आणि सायली त्याच्याकडे येतात आणि ते सांगतात की हरीश काका, सायली म्हणते हरीश काका तुमचे खूप जवळचे मित्र ना? यावर तो म्हणतो म्हणजे काय, आम्ही एकदम लंगोटी यार. यावरती सायली म्हणते शेवटचे ते तुम्हाला कधी भेटले होते? यावरती तो सांगायला लागतो हे काय काल, हा बघा काल त्यांचा मला मेसेज आलेला आहे. असं म्हटल्यावरती तो आता मेसेज पाहतो. हरीशचे मेसेज पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. याच्यातून एक गोष्ट सिद्ध होते की हरीश जिवंत आहे, हरीश जिवंत आहे, मग ती बॉडी कशी काय हे झाली? दोन मोठे प्रश्नचिन्ह पडलेले असताना अर्जुन सायली घरी येतात. घरी आल्यावरती तिसरं मोठं धक्का बसतो, ते म्हणजे मधुभाऊ गायब असतात. सायली म्हणते मधुभाऊ कुठे गेले? अर्जुन म्हणतो बाहेर पडले असतील का? सायली म्हणते पण ते मला सांगितल्याशिवाय बाहेर पडत नाही, त्यांना माहिती आहे की बाहेर पडणं धोक्याचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ बाहेर गेल्याचा कसा शोध घेणार आणि मधुभाऊंना परत कसं आणणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.